आता भाजपकडून नगराध्यक्ष पदाला तुमचे उमेदवार उभे आहेत, तर काय विजन घेऊन तुम्ही मतदारांपुढे जाणार?
मी लक्ष्मण किसन शिरसट, माजी नगराध्यक्ष, माझी पत्नी सौ श्यामल लक्ष्मण शिरसट. आम्ही आता माझी पत्नी नगराध्यक्ष म्हणून मी भाजप म्हणून उभं राहिलेले आहे. तरी आम्ही शहरामध्ये मला गेल्या गेले पस्तीस वर्षाने मला श कामाचा मला माझी पत्नी दोन वेळा नगरसेवक होती, बांधकाम कमिटी सभापती होती, माझा मुलगा चार चार वेळा सभापती होता, दोन वेळा नगरसेवक होता. आम्हाला त्या शहरामध्ये काम करायला अनुभव आहे, आम्हाला सर्व माहिती आहे. तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये महिलांचा प्रश्न असू द्या, म युवकांचा असू द्या, शॉप सेंटर उभा करणे म्हणा, महिलांचं सशक्तीकरण असू द्या, किंवा रस्त्यामध्ये अतिदृष्ट्याने रस्ते जे कचरे रस्ते बांधणे असू द्या किंवा देवाबत्ती असू द्या, काय कामं नियोजन काय करायचं किंवा काय नाही करायचं शहरामध्ये ते आम्हाला सगळं माहिती आहे. नुसतं आम्ही बोलून दाखवत नाही, शहरामध्ये कामं करून दाखवू. आम्ही सर्वसामान्य नगराध्यक्ष आहे, गरिबाचा नगराध्यक्ष आहे. सर्व जनतेने ठरवलेलं आहे की सर सर्वसाधारण महिला गरिबीतल्या कुटुंबातून आलेलं आहे. माझा वडील नगरपालिकेमध्ये कामाला होता, माझी माझं सासरा नगरपालिका कामाला होता. असंही गरीब कुटुंबातून आम्ही आलेलो आहे. ज्याप्रमाणे जो जुन्या माणसाला माहिती आहे, नवीन मला लोकांना काय माहीत नाही की पूर्वी औदुंबरांना असतील, सुधाकर पंत मालक असतील, किंवा त्यांनी टोपली संडास असायचे, ती मेहतर समाजाचे मा लोक लोक महिला उचलायचे पहिले, जी संडासमध्ये घाण राहते ती माझे वडील पकाली पहिली रेड्यावर पक्का टाकायची आणि ती पकालीन पाणी मारायचे. ती घाण काम संडास आरोग्याचं काम आमच्या माझ्या सासऱ्यांनी आणि माझ्या वडिलांनी केलेलं आहे. मी काय शहराच्या बाहेरला नाही, माझी पत माझी पत्नी शहराच्या बाहेरची नाही, आम्ही शहरात राहणार आहे.
ह्या
रात्री बारा वाजू द्या, दिवस असू द्या, दुसरा रात असू द्या, आम्ही एकदा निवडून आले कुठे गावाला जाणार नाही, निघून किंवा फोन पण ठेवणार नाही. चोवीस तास माझा मुलगा, माझी पत्नी, आम्ही सर्वजण काम चांगल्या पद्धतीने करणार आहे शहराचं.
ह्याच्यामध्ये या प्रचारामध्ये धुळीचा आणि रस्त्याच्या विषय एक येतोय सातत्याने.
अहो, धुळेचा प्रश्न धुळेचा प्रश्न होता. आता जो मी जे नगराची साडेसात वर्ष होता त्याला मांडीला मांडी लावून घेऊन बसताय तुम्ही. आणि तुम्ही कसं तुमचं काय नियोजन काय तुमचं, तुम्ही काय बोलताय, काय तुमची भाषा काय आहे, दहशत निर्माण कोण करतंय, उचलून नेल टाकून नेल बाट काय बोलणे तुम्ही? आपण इलेक्शनला समोर जाऊन लढतोय का भांडणं करायचं बोलताय? विकासाचं बोला, चांगले लोकांबरोबर जनतेची सेवा करायची बोला. जनतेची आम्ही पस्तीस वर्षात सेवा करत आलेलो आहे, याच्या पुढे सुद्धा पंढरपूर करायची आम्ही चांगल्या पद्धतीने सेवा करेल. जनता माबाप मायबापाला माहिती आहे की हे शिरसट घरांना किंवा परिचार घरांना किंवा समाधान दादा आवताडे असू द्या, तुम्ही सांगता आम्ही असं करीन, आम्ही तसं करीन, आडात नाही तर पवरेत कुठले येणार? कारण आमचं बरोबर भाजप सरकार, मोदी सर सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आहे आघाडीचं. देवी देवाभाऊ असू द्या किंवा अजितदादा असू द्या किंवा शिंदेसाहेब असू द्या, हे वरनं आमचे आमदार आमचे आमदार भाजपचे आहेत, त्याच्यामुळे निधी आम्हाला जर आणा झालं, काम करायचं झालं, नगरपालिकेमध्ये तीस पस्तीस कोटी रुपये ठेकेदाराचे आहेत.
हम्म.
साधा चेंबर बांधायचं म्हणलं किरकोळ काम करून पैसे रुपये नाही. तुम्ही नगरपालिकेत जाऊन बघा, चार चार वर्ष बिल लोकांचे तटलेले आहेत, पैसे तटलेले आहेत. नगरपालिकेच्या निधीमधून आपण एक रुपयाचं खर्च शकत नाही. तर हे मोठ्या प्रमाणात समाधान दादा असू द्या किंवा प्रशांत मालक असू द्या, वरनं निधी आणू, चांगल्या परस प्रकारचे रस्ते बांधू, जे काय काम असते पद्मावती टॅक असो किंवा अजून कुठलं पेनी काय असो, आम्ही बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवू कामं. आम्हाला बोलणं कमी आहे, आमचं काम ज्यादा आहे. तुम्ही बघितलं करोना आला तुम्ही कोण दिसला नाही, पूर आले तुम्ही कुठे दिसला नाही. काय तुम्ही आता नगरपालिका इलेक्शनला तुम्ही असं करतो म्हणतो तसं एरीवर तुमचं काय योगदान आहे पंढरपूर शहरासाठी? पंढरपूर शहरासाठी परिचयाचं योगदान आहे, समाज दादाचं योगदान आहे. आणि शिरसट कुटुंबाचं आमचे पस्तीस वर्षाला मी गरीब सेवा करतोय. लोक मेले की करोना काळामध्ये लोक मृत्यू झाल्यानंतर आम्ही मशानभूमीत त्याचे मुला येत मुलगा येत नव्हता, तर त्या मात माता बहिणीला वडीलधाऱ्या माणसाला आम्ही धन द्यायचं काम केलं. माझं पोटं मशानभूमीमधले नदीत पूर पूर पाणी आलं असताना पाच हजार लोकांना जेवण देतो आम्ही. आणि आमचं आम्ही सुद्धा मरताना वाचलोय त्या नदी पुराच्या पाण्यातनं. किंवा कोरोना काळामध्ये बाबा काम सेवा करताना आम्ही माझी पत्नी आम्ही काम करत आलेलो आहे, आम्ही काम करणार आहे. आम्ही तुम्ही मग समोर समोर बोला, समोर समोर बसा, माझ्या आईसारखे, मला सुद्धा माझ्या मुलीसारखे, पण काम करून दाखवा. तुम्ही काम करून दाखवणार आहे आम्ही. आमचा फोन सदैव चालू असतो, किती काम असलं मी फोन लोकांना घेतो, उचलतो, बोलतो.
हा. तात्या, एक ह्यात थोडंसं जातीय समीकरण किंवा ओपनला कॅन्डिडेट इतर समाजाला असं काही थोडंसं हे दाखव.
नाही नाही, जातीचं भीतीच काय नाही. मी प्युअर मराठा कोळी आहे, मी प्युअर एस सी कोळी आहे, सर्वसामान्यातला माणूस आहे मी. मला जातच नाही. माझं आडनावच आहे भोसले शिरसट. सुभाष दादा असू द्या, स्वर्गीय अवधूत असू द्या, यशवंत भाऊ असू द्या, दिवीचा भाऊ असू द्या, किंवा सुधाकर पंत पंत स्वर्गीय सुधाकर पंत परिचार असू द्या, यांच्या माध्यमातून काम केलेलं आहे. मी सर्वसामान्यातला आहे. सर्वसामान्य मायबापा जनतेने आम्हाला उमेदवारी दिलेले आहे. जनता ठरवल ना कोणाला निवडून आणायचं, कोण काम करणार माणूस आहे. आम्ही काम करणार माणूस आहे. प्रशांत मालकाच्या नेतृत्वाखाली, मोठ्या मालकाच्या, सभादादाच्या आम्ही त्यांनी कामाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आम्ही निधी आणून काम करू.